AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातील नववसाहतीतील क्रांतीनगर परिसरातील बंद घराचे कडीकोयंडा तोडत चोरट्यांनी घरफोडी केली आहे. क्रांतीनगर येथील निसर्ग बंगल्यात राहणारे शिक्षक यादव चौधरी हे सातारा येथे त्यांच्या कामानिमित्त गेले असता घरी कोणीही नसल्याची संधी साधत बंद दरवाजाची कडीकोयंडा तोडून घरातील सामान अस्ताव्यस्त करत घरातील लहान मोठे सोन्याचे तीन तोळे दागिने चोरट्यांनी लांबवले. श्री चौधरी राहत असलेल्या निसर्ग बंगल्याच्या पाठीमागील बाजूस राहत असलेले श्री बागुल हे सकाळी बाहेर निघत असताना त्यांना दरवाजा उघडा दिसल्यामुळे त्यांनी श्री चौधरी यांना आवाज दिला, परंतु आतून कोणाचीही आवाज न आल्यानं पुढे डोकावून बघितले तर दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे.